तर मित्रांनो, कसा वाटला आमचा छोटासा धबधबा? तर व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त थंडगार वाटायला लागली इथं. चला, आपल्याला खूप लांब घराला पण जायचं आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, खूप दिवसापासून इच्छा होती यूट्यूब चॅनल मोनिटाईज व्हावं व्हावं, तर ती काल पूर्ण झालेली आहे आणि तुमच्यामुळे झाली मित्रांनो. तुमचा सपोर्ट असाच असू द्या. तर आपलं चॅनल शॉर्ट यूजवर मोनिटाईज झालेले आहे. तर काल दहा मिलियन यूज कंप्लीट झाली आणि चॅनल मोनिटाईज झालं. तर मित्रांनो, असाच तुमचा सपोर्ट असू द्या आणि लॉंग ब्लॉगला पण लॉंग ब्लॉग पण बघत राहा. तर मित्रांनो, छोट्या यूट्यूबरला तुम्ही सपोर्ट करा आणि लॉंग ब्लॉग ब्लॉग पण बघत राहा, मोठे व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ पण बघत राहा. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे तर आपला या गहू नदीचं पाणी आटत आलेलं आहे, त्यामुळे गहू वाळत आहे. थोडं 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 एक एक पाटी भिजत आहे रोजची. तर बघूया आज किती पाट्या भिजतात. सात आठ पाट्या राहिलेल्या आहेत भिजायच्या. कारण नदीला पण पाणी नाही आणि बोरला पण बोरला आहे पण ऊस ते असल्यामुळे थोडं अवघड जात आहे. आणि इकडे पण गहू आहे तर लई लहान आहे, याला तर पाणी पुरेल ना पुरेल याची काही अपेक्षाच नाही. तर हे आहे आपला गहू. तर मित्रांनो, असेच शेतीबद्दलचे ब्लॉग बघण्यासाठी आणि गावठी ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर कसं आहे मित्रांनो, गहू नंबर एकचा गहू आहे, पण काय करता पाणी कमी पडत आहे.
तर मित्रांनो, आता झालेलं आहे आपला गहू भिजून, त्यामुळे मी आलो नदीला आता मोटर बंद करण्यासाठी, कारण आपलं भिजून झालं, पाणी नसल्यामुळे मोटर बंद करायला लागली आपल्याला. तर हे बघा, पाणी आहे थोडंफार, एवढं काय असं नाही असं नाही, पण प्रत्येकच जण मोटर लावत आहे. कोणाचा गहू आहे तर कोणाचा ऊस आहे. तर आपली मोटर दिवसभर चालत होती. आपल्या मोटरीपाशी खूप पाणी आहे. आणि हे आहे आपली किटकॅटची पेटी. तर मी पहिले मोटर बंद करून घेतो. झाली आपली मोटर बंद. चला तर आपलं काम झालेलं आहे इथं. थोडं नदीमध्ये जाऊया. पाणी येणार होतं नदीला, आलं काही माहीत नाही, दिसणं आलं इकडून. ते एक लय डेंजर चढ आहे, इथून घसरली बस नदीतच, नाही तर दवाखान्यात. त्यामुळे मी इथून बसून बसत बसत उतरतो. तर मित्रांनो, या साईडला पाणी भरपूर आहे, पण ते आपल्याला तिकडे मोटर बसवता येत नाहीत. तरी एक मोटर आहे आपली तिकडे, तिकडलं पाणी इकडे टाकायला आणि इथून आपल्या वावरात जाते. तर हे आमची पैनगंगा नदी. झरे कशी लागली बघा, एक कोणी एक झरा आहे या साईडला एक आहे. तर त्या मोठ्या ढावातलं पाणी या डोबकाडात सोडत आहेत आणि इथून काय की तिकडे वर उपसा चालू आहे. कोरडी फक आहे गंगा आमची. तर कशी वाटली मित्रांनो आमची नदी? म्हणजे आमची म्हणजे आमची नाही बरं का. तर मित्रांनो, उन्हाळ्यात तुम्ही असे धबधबे बघितले का कधी? बघा, आमच्या इथे एक धबधबा सुरू झालेला आहे नदीला. तर मग तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो.
छोटा धबधबा, महाराष्ट्रातील नंबर वन धबधबा. अरे यार, कॅमेरावर पाणी पडलं काही. वाटला मित्रांनो आमचा छोटासा धबधबा? मी लई काळा पडलो आहे मग आज. दिवसभर उन्हात काम आहे मित्रांनो आज. चला, भूक लागली आज, सकाळपासून जेवण नाही, काही नाही. यहाँ पे और एक धबधबा है और ये देखने में काफ़ी बड़ा है. चलो, हम उसकी तरफ जाते हैं. समजून घ्या मित्रांनो, हिंदी येत नाही आपल्याला थोडी. और ये ऊपर का है सबसे बड़ा धबधबा. ये देखो गाइस. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा छोटासा धबधबा? तर व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त थंडगार वाटायला लागले इथं. चला, आपल्याला खूप लांब घराला पण जायचं आहे.